नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सर्व पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांना सरकारने दिले 7 मोठ्या खुशखबर, मिळाली अप्रतिम भेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, तुम्ही सरकारी कर्मचारी होता आणि आता निवृत्त झाला आहात का? किंवा तुमच्या घरात पेन्शनर किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत का? तर ही अत्यंत महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी आहे. उच्च न्यायालयाकडून पेन्शनधारकांना मोठा दिलासा देणारी बातमीही आली आहे. यासोबतच केंद्र सरकारने मासिक पेन्शनबाबत अनेक नियम बदलले आहेत. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या 7 मोठ्या आनंदाच्या बातम्या पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांना मिळाल्या आहेत. या सर्वांची सविस्तर माहिती जाणून घेऊया. ज्येष्ठ नागरिक 65 वर्षावरील लोकही पॉलिसी खरेदी करू शकतील. तुम्ही पेन्शनधारक किंवा ज्येष्ठ नागरिक असाल तर तुमच्यासाठी ही एक आनंदाची बातमी आहे. आता कोणत्याही वयाची व्यक्ती आरोग्य विमा पॉलिसी घेऊ शकते. यापूर्वी ही मर्यादा 65 वर्षे होती, ती आता काढून टाकण्यात आलेली आहे. IRDAI ने आरोग्य विमा खरेदी करण्याच्या नियमांमध्ये मोठा बदल केला आहे. आता 65 वर्षावरील लोकही आरोग्य विमा पॉलिसी घेऊ शकतात. निवृत्त कर्मचाऱ्यांना उच्च न्यायालयाचा मोठा दिलासा. पेन्शनधारकांना यापुढे वर्षानुवर्षे प्रलंबित खटल्यांसाठी न्यायालयात जावे लागणार नाही. उच्च न्यायालयाने आदेश दिले आहेत की आता निवृत्ती आणि पेन्शनशी संबंधित खटल्यांची सुनावणी दररोज होणार आहे आणि ह्याचा निपटाराही रोज होणार. उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गुरप्रीत सिंह यांनी हा आदेश जारी केला आहे. ज्येष्ठ नागरिक पेन्शनधारकांसाठी अलाहाबाद उच्च न्यायालयाकडून मोठी बातमी. अलाहाबाद उच्च न्यायालयाने पेन्शनधारकांना दिलासा देणारा आदेश दिला आहे. चुकीच्या पगार पेमेंटच्या आधारे ग्रॅज्युएटीमधून कापलेली रक्कम 6% व्याजासह परत केली जावी. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या आधारे हा आदेश देण्यात आला आहे आणि महिनाभरात त्याची अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. हिमाचल उच्च न्यायालयाची भेट. हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाने 2016 पासून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वाढीव सुधारित वेतन श्रेणीचा लाभ देण्याचे आदेश दिले आहेत. 2016 ते 2022 दरम्यान सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आता त्यांनाही याचा लाभ मिळणार आहे, असा निर्णय न्यायाधीश ज्योत्स्ना दुआ यांनी दिलेला आहे. ज्येष्ठ नागरिक EPFOचा मोठा बदल. PF खातेदारांना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने दिला दिलासा. आता खातेधारक स्वतःच्या किंवा त्यांच्या अवलंबितांच्या उपचारासाठी खात्यातून 1 लाखापर्यंत रुपये काढू शकतात.
यापूर्वी ही मर्यादा रुपये 50,000 होती, ती वाढवून रुपये 1 लाख करण्यात आली आहे. हा बदल 16 एप्रिल 2024 पासून लागू झालेला आहे. लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. केंद्र सरकारच्या आरोग्य योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आभा आयडी बनवण्याची मुदत वाढवली आहे. आता तुम्हाला सप्टेंबर 2024 पर्यंत आभा आयडी नंबर मिळवावा लागेल आणि ऑक्टोबर 2024 पर्यंत CGHS ID Abha ID नंबरशी लिंक करावं लागेल. असे करणे आवश्यक आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी HDFC बँकेची भेट. HDFC bank ज्येष्ठ नागरिकांना अतिरिक्त 0.50% व्याज देत आहे. ज्येष्ठ नागरिक HDFC मध्ये FD मध्ये गुंतवणूक करू शकतात. HDFC bank 5 वर्षे 1 दिवस ते 10 वर्षापर्यंतच्या FD वर 7.75% व्याज देत आहे. पेन्शनधारक पेन्शन संदर्भात चांगली बातमी. निवृत्ती वेतनासह महागाई भत्ता दिला जाईल. पेन्शनधारकांचा महागाई भत्ता 50 टक्क्यांवर ज्यांना थकबाकी मिळालेली नाही, हे त्यांना त्यांच्या जून महिन्यांच्या पेन्शनसह दिले जाईल. बँकेतून पेन्शन घेणाऱ्यांचे पेन्शन 25 तारखेपर्यंत त्यांच्या खात्यात जमा होणार असून स्पर्शमधून पेन्शन घेणाऱ्यांचे पेन्शन 30 तारखेपर्यंत त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. धन्यवाद.